हे आहे साताऱ्यापासून अवघ्या 60 किलोमीटर अंतरावर असलेले श्री क्षेत्र गोंदवले. गोंदवले हे गाव प्रसिद्ध आहे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांमुळे आणि त्यांनी स्थापन केलेल्या राम मंदिरामुळे. महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1845 रोजी गोंदवले येथे झाला. महाराजांना प्रवासाची खूप आवड होती. वयाच्या 12व्या वर्षापासून ते 45व्या वर्षापर्यंत त्यांनी खूप प्रवास केला. येळेगावचे श्री तुकाराम चैतन्य उर्फ तुकामाई हे महाराजांचे गुरु होते. भगवंताच्या नामाची थोरवी गाता गाता महाराजांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला. 22 डिसेंबर 1913 या दिवशी महाराजांनी आपला देह ठेवला. महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेल्या गोंदवले क्षेत्री हजारो भक्तांसाठी मोफत अन्नछत्र चालवले जाते. येथील भक्त निवासामध्ये भाविकांसाठी मोफत राहण्याची सोय आहे. मंदिराच्या आवारातच मोठी गोशाळा आहे. पुणे व मुंबईहून येण्यासाठी ST महामंडळाची रोजची सेवा येथे उपलब्ध आहे. मंदिर परिसरात टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंगची उत्तम सोय आहे. गोंदवल्याच्या संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. जय श्री.